Kolhapuraतील भाऊसिंगजी रोडवरील सीमंधर ज्वेलर्स या दुकानात पंचवीस जानेवारीला चोरीची घटना घडली होती. भर दिवसा झालेल्या चोरीमुळे सर्वत्र खळबळ उडाली होती. दरम्यान पोलिसांची सहा तपास पथकं चोरट्यांच्या मागावर होती. त्यातून भोर तालुक्यातील वरवे बुद्रुक इथं हे संशयित राजस्थानी कारागीर लपल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकून तीन संशयितांना अटक केली. त्यांच्याकडून पंधरा लाख तीस हजार रुपये किमतीचे दागिने आणि रोकड जप्त करण्यात आली आहे.
Kolhapuraतील भाऊसिंगजी रोडवर धनराज जैन आणि त्यांचा मुलगा जयेश जैन यांच्या मालकीचं सीमंधर ज्वेलर्स नावाचं दुकान आहे. पंचवीस जानेवारीला दुपारी दीड वाजता दुकान बंद करून जैन पिता पुत्र साकोली कॉर्नर इथल्या घरी गेले होते. दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनं हे दोघे जण दुकान उघडण्यासाठी आले. त्यावेळी त्यांना दुकानात चोरी झाल्याचं लक्षात आलं. सुमारे पंचवीस तोळे सोनं आणि रोख रक्कम चोरीला गेल्याबाबत जैन यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली होती. त्या अनुषंगानं जुना राजवाडा पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची सहा पथकं चोरट्यांच्या मागावर होती. दरम्यान यापैकी एका पथकानं सीसीटीव्ही फुटेजवरून हे चोरटे राजस्थान राज्यातील कारागीर असल्याचं निष्पन्न केलं होतं. त्यांना ताब्यात घेण्यासाठी हे पथक राजस्थानकडे रवाना झालं. दरम्यान या पथकातील निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे यांना संशयित आरोपी भोर तालुक्यातील वरवे बुद्रुक इथल्या एका लॉजवर लपल्याची माहिती मिळाली. पथकानं लॉज परिसरात सापळा लावला आणि राजस्थानमधील सिरोही जिल्ह्यातील पिंटू राठोड, पूनम सिंग देवरा या दोघांना ताब्यात घेतलंय. या दोघांची झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडे चोरीतील बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, रोख बासष्ट हजार रुपये, चोरीच्या रकमेतून खरेदी केलेला आयफोन आणि इतर साहित्य अशा पंधरा लाख तीस हजार रुपये किमतीच्या मौल्यवान वस्तू जप्त केल्या. तसंच या दोघांना चोरीसाठी बनावट चाव्या बनवून देणाऱ्या केतन परमार यालाही पोलिसांनी अटक केली आहे. या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचं अभिनंदन केलंय.